तर मित्रांनो, आपली व्हिडिओची जी पहिली गाडी जर आपण बघाल ना, तर या ठिकाणी बलेनो आहे मित्रांनो, मारुती सुझुकीची. एम एच पंधरामध्ये जे सत्तर सत्याहत्तर जो आपल्याला या ठिकाणी चॉईस नंबर बघायला मिळून जातो. बाकी साधे अलॉय व्हील्स आपल्याला या ठिकाणी दिलेले. बाकी नव्वद टक्के जे आपल्याला या ठिकाणी टायर बघायला जे ते मिळून जातं. बाकी इंटेरियर या ठिकाणी आपण बघू शकतो, चारही पॉवर विंडो या ठिकाणी दिलेले आहे. तसंच पूर्ण जे आपल्याला या ठिकाणी क्लीन इंटेरियर या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी दोन हजार सतराचं मॉडेल मित्रांनो, सिंगल ओनर आणि किलोमीटर जे झालेली आहे सदतीस हजार किलोमीटरचे मित्रांनो गाडी चाललेली आहे. बाकी बॅक साईडला आपण बघू शकता. आणि गाडीची ऑफर जी आहे आपल्याला या ठिकाणी सात लाख रुपये जे या ठिकाणी आपल्याला ऑफर जे आहे ते बघायला मिळून जाते. बाकी यामध्ये देखील जे आहे ते डिस्काउंट जो आहे तो तुम्हाला नक्कीच बघायला मिळून जाईल. बाकी बॅक प्रोफाईल तुम्ही बघू शकता, कुठेही डेंट पेंट आपल्याला या ठिकाणी जे आहे ते बघायला मिळत नाही. बाकी डिझेल गाडी आहे मित्रांनो, सो नक्कीच जो आहे तो तुम्ही या गाडीचा जो आहे तो नक्कीच विचार करू शकता. बाकी व्हिडिओची आपली सेकंड गाडी जी आहे मित्रांनो, अल्टो एट हंड्रेड आहे, एम एच पंधरामध्ये अठ्ठेचाळीस वीस नंबर. बाकी तुम्ही साईड प्रोफाईल या ठिकाणी बघू शकता, दोन हजार सतराचं मॉडेल आहे. इंटेरियर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. एक लाख चाळीस हजारचे मित्रांनो किलोमीटर झालेली गाडी पेट्रोलमध्ये आहे. आणि गाडीची ऑफर या ठिकाणी आपल्याला दोन लाख रुपयाचे येते ऑफर बघायला मिळून जाते. बाकी इंटेरियर तुम्ही बघू शकता, पूर्ण क्लीन इंटेरियर आहे. बाकी गणपती बाप्पासाठी जो आहे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जे आहे ते लगेच करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण जे आहे ते घेऊन येत असतो. बाकी फ्रंट प्रोफाईल आपण जर या ठिकाणी बघायचं ठरलं ना तर आपण बघू शकतो पूर्ण कंडिशनमध्ये जे ते गाडी ठेवलेली आहे. बाकी सिंगल ओनरमध्ये आहे. बाकी सेकंड गाडी जी आपली मित्रांनो वॅगनर आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. स्टील रिंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत. टायर साईज आपल्याला या ठिकाणी चा तीस चाळीस टक्केचे आपल्याला टायर बघायला मिळून जातात. बाकी इंटेरियर आपण या ठिकाणी बघूया. नंतर चारही आपल्याला जे आहे मित्रांनो पॉवर विंडो या ठिकाणी बघायला मिळून जाते. बाकी इंटेरियर तुम्ही बघू शकता, पूर्ण जे क्लीन आणि टॉप आपल्याला या ठिकाणी इंटेरियर जे आहे ना ते बघायला मिळून जातं. बाकी सव्वीस हजार किलोमीटर चाललेली आहे मित्रांनो, दोन हजार अठराची फर्स्ट ओनर गाडी आहे पेट्रोलमध्ये. आणि गाडीचे आपल्याला ऑफर जे ते चार लाख रुपये या ठिकाणी ऑफर बघायला मिळून जाईल. बाकी कंडिशन तुम्ही बघू शकता. बाकी बॅक साईडला बॅक साईडला देखील आपण या ठिकाणी कंडिशन बघू शकता व्हिडिओमध्ये. बाकी व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठनं बघत आहात हे जे ना आपल्या सिटीचं नाव जे आहे ना कमेंटमध्ये सांगायला जो आहे ना तो प्लीज विसरू नका. तुम्ही ज्या ठिकाणावरून जे व्हिडिओ बघताय सो तुम्ही लगेच जे कमेंट करून सांगा की तुम्ही व्हिडिओ जो आहे तो कुठनं बघत आहात. बाकी कंडिशन मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, क्लीन कंडिशनमध्ये आपल्याला या ठिकाणी गाडी बघायला मिळून जाते. बाकी नेक्स्ट आपल्याला या ठिकाणी I ten जे मित्रांनो बघायला मिळून जाते एम एच पंधरामध्ये सिल्वर कलर, दोन हजार पंधराची गाडी मित्रांनो, अठ्ठेचाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे. बाकी टायर आपल्याला या ठिकाणी एट्टी पर्सेंट जे मित्रांनो आपल्याला टायर बघायला मिळून जातं. इंटेरियर जर आपण बघितलं क्लीन इंटेरियर जे मित्रांनो बघायला मिळून जातं. बाकी फर्स्ट ओनर पेट्रोलमध्ये तीन लाख रुपये जे ते आपल्याला ऑफर बघायला मिळून जाते. आणि व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत आहात तर प्लीज गणपती बाप्पासाठी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जो आहे तो नक्की शेअर करा. मराठी माणसाला जो आहे तो सपोर्ट करा. आणि तुम्ही जर गाडी घ्यायचा विचार करता ना मित्रांनो, सो तुमच्या जी गाडी घ्यायची इच्छा आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुमचं जे बजेट काय आहे मित्रांनो कमेंट करा. आपण त्यावरती जे नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा जो आहे तो प्रयत्न करू. बाकी गाडी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पूर्ण कंडिशनमध्ये गाडी आहे, पेट्रोल. बाकी गाडी कशी वाटली कमेंट करा. आल्टो काही विषय नाही, बर्फा बिर्फात घेऊन जायची मस्तपैकी. ही आपली I ten राडाचा राडा. नेक्स्ट नेक्स्ट गाडी आपल्याला या ठिकाणी चॉईस नंबरमध्ये मित्रांनो एम एच पंधरामध्ये बघायला मिळून जाते. झिरो सात झिरो दोन जो आपल्याला या ठिकाणी व्हाईट कलरमध्ये चॉईस नंबर बघायला मिळून जातो. टाटा विस्टा आहे मित्रांनो, दोन हजार दहाची फर्स्ट ओनर, एक लाख दहा हजार जे किलोमीटर झालेली आहे गाडी. बाकी कंडिशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता, डिझेलमध्ये आहे आणि एक लाख दहा हजार रुपयाची आपल्याला या ठिकाणी गाडीची ऑफर बघायला मिळणार आहे. सो एक लाख दहा हजारामध्ये मित्रांनो तुम्हाला डिस्काउंट देखील बघायला मिळून जाईल, काही विषय नाही. बाकी चॅनलचं नाव सांगितल्यानंतर जे तुम्हाला नक्कीच या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे. बाकी एक लाख रुपयाच्या आतमध्ये जे मित्रांनो आजकाल टू व्हीलर सुद्धा येत नाही, नाही का नवी. सो गाडी तुम्ही बघू शकता, कंडिशन आहे, काहीच विषय नाही. बाकी गाडी कशी वाटली मित्रांनो कमेंट करा. नेक्स्ट गाडी आपली वॅगनर, मारुती सुझुकीची वॅगनर आहे मित्रांनो, दोन हजार चौदाचं फर्स्ट ओनर आहे.
एक लाख चौतीस हजार जे ते किलोमीटर झालेली गाडी आणि petrol plus C N G आपल्याला जे या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बाकी ऑफर आपण जर बघितली तीन लाख तीस हजार रुपयाची आपल्याला या ठिकाणी ऑफर बघायला मिळून जाते. बाकी इंटेरियर तुम्ही एकदा नोटीस करा, मॅन्युअलमध्ये आहे, काय विषय नाही. सर्व गाड्या मित्रांनो फर्स्ट ओनरमध्ये आहे, त्याच्यामुळं जे कंडिशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाते. बाकी इतर डिटेल्स जे ना तुम्ही शोरूमवरती जे ते कॉल करून नक्कीच हे करू शकता. बाकी गाडी कशी वाटली आणि व्हिडिओची पुढची गाडी देखील आपण या ठिकाणी बघू शकता. एम एच बारामध्ये आपल्याला वॅगनरच या ठिकाणी जे ते बघायला मिळत आहे. झिरो सहाशे सत्तावीस जो आपल्याला या ठिकाणी गाडीचा नंबर बघायला मिळतोय. टायर साईज आपण या ठिकाणी बघू शकता. एट्टी पर्सेंट आपल्याला या ठिकाणी जे ते टायर बघायला मिळून जाणार आहे. आणि चारही पॉवर विंडो. बाकी इंटेरियर तुम्ही एकदा नोटीस करा. या ठिकाणी गणपती बाप्पा जे ते बसलेले आहे. इंटेरियर ठीकठाक आहे, काही विषय नाही. मॅन्यु मॅन्युअल आहे मित्रांनो गाडी नाही का. दोन हजार चौदाची एकोणपन्नास हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे पेट्रोलमध्ये. आणि गाडीची ऑफर जर आपण बघाल तर तीन लाख रुपये जे आहे ना मित्रांनो गाडीची ऑफर ठेवलेली आहे. आणि यामध्ये देखील तुम्हाला नक्कीच थोडाफार मान सन्मान डिस्काउंट बघायला मिळून जाईल, त्याच्यामुळे जे तुम्ही व्हिजिट करू शकता. अरे यार, कुठे गेलं उघडायचं, कुठेही डेंट पेंट केलेलं नाही मित्रांनो गाडी. या ठिकाणी ना नॉर्मल जे आपल्याला या ठिकाणी स्क्रॅच बघायला मिळून जाईल. बाकी तो स्क्रॅच देखील कव्हर होऊन जाईल, काही विषय नाही. बाकी पूर्ण गाडी ना मित्रांनो आपल्याला ठिकाणी क्लीन बघायला मिळून जाईल. बाकी तुम्हाला जर घेण्यात इच्छुक असाल ना तर तुम्ही स्वतः जो आहे गाडी चेक करून घ्या, डॉक्युमेंट वगैरे, आणि गाडी देखील चेक करून घ्या. कारण आपण जे फक्त व्हिडिओ बनवतो, आपल्याला गाडीविषयी जे आपण हे करत नाही. सो तुम्ही जे स्वतः तुमच्या बेसवरती जे आहे ना ते चेक करून घेत जा, कारण परत तुम्ही नको कमेंट करायला की आम्हाला फसवलं नाही का. त्यामुळे तुम्ही नक्की जे ते पूर्ण माहिती हे करून घेत जा. बाकी नेक्स्ट गाडी जी आपली एम एच पंधरामध्ये मित्रांनो एस्टिलो दोन हजार दहाचं सिंगल ओनर आहे मित्रांनो. अठ्ठेचाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे नाही का.
दीड लाख रुपये गाडीची जी ऑफर ठेवलेली आहे, यामध्ये देखील तुम्हाला डिस्काउंट बघायला मिळून जाईल. आणि गाडी तुम्ही चेक करून या ठिकाणी घेऊ शकता, डॉक्युमेंट वगैरे सर्व काही गोष्टी मॅन्युअल. बाकी गाडी कशी वाटली मित्रांनो कमेंट करा. लाख दीड लाखात आजकाल मित्रांनो मोटरसायकल येत नाही, नाही का? पण काय आता ठीक आहे. गाडी कशी आहे कमेंट करा. बाकी आपली आल्टो दोन हजार आपले एम एच पंधरामध्ये आहे, त्रेसष्ट सेहेचाळीस जो आपल्याला गाडी नंबर बघायला म्हणजे दोन हजार आठची गाडी मित्रांनो, नाही का? एक लाख शेहेचाळीस हजार जे ते किलोमीटर चाललेली आहे. बाकी स्टील रिंग या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आणि टायर जर बघशाल तर एट्टी पर्सेंट आपल्याला सेवन्टी एट्टी पर्सेंट टायर बघायला मिळून जाते. पेट्रोलमध्ये गाडी आहे. आणि गाडीची ऑफर जर आपण बघितली तर एक लाख वीस हजार रुपयाची आपल्याला या ठिकाणी ऑफर बघायला मिळून जाते. बाकी इंटिरियर तुम्ही एकदा बघा, कुशनिंग जे आहे ते केलेलं आहे. बाकी बॅक साईड एकदा या ठिकाणी बॅक साईड तुम्ही बघू शकता, नाही का? बाकी गाडी कशी वाटली कमेंट करा. आणि जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती जर नवीन आहात सो प्लीज व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलला जे ते लगेच खाली लाल कलरचे सबस्क्राईब बटन दिलेलं असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मराठी माणसाला जे ते सपोर्ट करा, चॅनलला सपोर्ट करा. आणि तुम्ही जर गाडी घेण्यात इच्छुक असाल सो कोणती गाडी हवी तुम्हाला ते कमेंट करा आणि तुमचं बजेट देखील कमेंटमध्ये सांगा. आपण नक्कीच त्या बजेटनुसार जे आपण व्हिडिओ बनवण्याचा जो आहे तो प्रयत्न करू. बाकी व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो ते देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.